अधिवेशनामध्ये कुठंच साखर कारखानदारीवर चर्चा होत नाही. मुख्यमंत्री सुद्धा शांत बसतात. काय मुख्यमंत्री कारखानदारांना पाठीशी घालतात काय नक्की परिस्थिती?
मौली मौली थोडा खाली घे ना मग.
याचा याला काही अंशी मी ऊस उत्पादक शेतकऱ्यांना सुद्धा दोष देईन, कारण निवडणुकीमध्ये साखर कारखानदारांनाच मतं देऊन निवडून दिल्याचे हे सगळे परिणाम आहेत. तेव्हा साखर कारखानदार म्हणजे ऊस ऊसाचा पैसा बुडवणारेच जर का आमदार असतील तर विधानसभेत सर्वपक्षीय, तर मग विधानसभेत ऊस दरावर चर्चा होईलच कशी?
मुख्यमंत्री पंधरा रुपये सुद्धा एकीकडे कारखानदारांना मागतात.
मुख्यमंत्र्यांनी तर सरळ सरळ ब्लॅकमेलरची भूमिका बजावलेली आहे की पंधरा रुपये मुख्यमंत्री निधीसाठी द्या, नाहीतर तुमची काटामारी बाहेर काढेन. म्हणजे काटा मारतात हे मुख्यमंत्र्यांना माहिती आहे, माहीत असताना जर याच्यावर कारवाई होत नाही याचा अर्थ काय? मग पंधरा रुपये दिलं की काटामारीवर मुख्यमंत्री भाष्य करणार नाहीत का? खरं तर माध्यमांनी मुख्यमंत्र्यांनाच याचा प्रश्न विचारला पाहिजे.
विठ्ठल सरकारने गत गतवर्षाचे पाचशे रुपये अजून दिले आहेत, यंदाच्या इलेक्शनमध्ये ह्याच्यात द्यावं म्हणून, हंगामात द्यावं म्हणून काही विशेष संघर्ष करणार आहात का?
शंभर टक्के त्यांनी घोषणा केली म्हटल्यानंतर त्यांना द्यावंच लागेल, कारण त्यांनी पस्तीसशे रुपये देतो म्हटल्यानंतर सभासदांनी त्यांना मत दिलेलं आहे, आमदार केलेला आहे, हे त्यांनी विसरू नये. आणि सभासदांनी ऊस ज्यांनी ज्यांनी त्यांच्या कारखान्याला ऊस घातलेला आहे त्यांनी त्याचा जाब विचारावा, देत नसतील तर त्यांच्या दारात जाऊन बसावं.
उपोषण करते संघटनेतले कार्यकर्ते त्याबद्दल काहीच बोलले नाहीत. फक्त पुढच्या ह्याच्याबद्दल, मागच्या बाकीबद्दल काहीच बोलले नाहीत. कारखानदारांना मॅनेज येते.
असले प्रश्न विचारून विनाकारण चळवळ करणाऱ्या कार्यकर्त्यांना तुम्ही बदनाम करू नये असं मला वाटतं.